कडा येथे कुरडवाडी येथील प्रसिद्ध उद्योगपती शिवशताक्षी मसाल्याचे मॅनेजिंग डायरेक्टर शितलशेठ चिवटे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सर्व व्यापाऱ्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जैन श्रवक संघ कडाचे अध्यक्ष रतिलालजी कटारिया, सामाजिक कार्यकर्ते तथा कडा शहराचे माजी सरपंच अनिल तात्या ढोबळे, व्यापारी संघटनेचे सचिव नितीन शेठ शिंगवी, प्रकाश शेठ श्रीश्रीमाळ, रामशेठ ससाणे, अमित शेठ राठोड, सचिन शेठ गांधी, सागर शेठ श्रीश्रीमाळ, संदीप शेठ चानोदिया, वसंत शेठ चोरबुले, गणेश शेठ कटारिया, आयुब मोमीन, नासिर पानसरे, निहाल शिंगवी, विनीत शिंगवी आणि शिवशतक्षी मसाल्याचे कंपनीचे प्रतिनिधी RSM Yogesh Kumbhar sir व 1SM Lingeshwar Takte sir उपस्थित होते. यावेळी उद्योगपती शीतल शेठ यांनी सांगितलं की खूप कमी दिवसात आमचं कष्ट आणि व्यापाऱ्यांची आणि ग्राहकांची साथ या जोरावर बाजारपेठेत आम्ही यशाचं शिखर सर करत आहोत. तसंच त्यांनी सर्व व्यापाऱ्यांना कुरुडवाडी येथे कंपनी व्हिजिटसाठी येण्याचं निमंत्रण दिलं, तर सर्व व्यापाऱ्यांकडून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी कडा येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले यांच्या शिवनेरी पतसंस्था येथे भेट दिली. पतसंस्थेकडून त्यांचा व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष नवनाथदादा कर्डिले यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे अमोल कर्डिले आणि प्रशांत गिलचे उपस्थित होते. Tejwarta न्यूज नेटवर्क कडा प्रतिनिधी रेहमान सय्यद.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.